हा सर, आपण नवीन कवठा परिसरातील पाण्याच्या प्रश्नासंदर्भात महापालिका प्रशासनाला मोर्चाचं निवेदन दिलं होतं. या अनुषंगाने काय कारवाई झाली सर?
नमस्कार, मी सुनील प्रभाकर अनंतवार, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय कलाल गौड तेलंग समाज युवा संघटना नांदेड तथा सामाजिक कार्यकर्ता. मागील बऱ्याच वर्षापासून नवीन कवठा कुशीनगरमध्ये व माडा कॉलनीमध्ये ड्रेनेजचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, पथदिवे, शिशी नाल्यांचा या सगळ्याच्या समस्येबाबत आम्ही महापालिकेला लेखी निवेदन दिलं होतं आणि या निवेदनावरची दखल गांभीर्याने नाही घेतली तर आम्ही घागर मोर्चा हा महापालिकेवर काढणार होतो. परंतु सोनसळे साहेब यांनी या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन त्यांनी संबंधित विभागाला पत्र काढून हे काम होण्याच्या उद्देशानं आम्हाला हे लेखी पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत हे कार्यक्रम या संबंधित जे काही समस्या आहेत त्या समस्येचं निवारण करण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन आणि लेखी पत्र दिलेले आहेत. त्या आधारावर आम्ही महापालिकेचं मनपूर्वक अभिनंदन करता आणि ह्या 15 दिवसात जर कामाची सुरुवात नाही झाली तर निश्चितच आम्ही घागर मोर्चा काढणार आहोत, असंही यापूर्वी मी सांगतो. तसेच महापालिकेला आम्ही घागर मोर्चाविषयी जे निवेदन दिलं होतं आणि मोर्चा संबंधित मोर्चा काढणार होतो, पण महापालिकेच्या प्रशासनानं आम्हाला लेखी निवेदन व आश्वासन दिल्यामुळं तात्पुरता आम्ही हा घागर मोर्चा स्थगित करत आहोत आणि लवकरच जर आमची मागण्या पूर्ण नाही झाल्या, कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात नाही झाली तर आम्ही मोर्चा काढणारच आहोत.